Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचा तुमचा दिवस Shree Swami Samarth महाराजांच्या कृपेने सुरक्षित आणि आनंदाचा जावो हीच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया. आज एक वेळेस तरी Shree Swami Samarth तुम्ही बोलायला विसरू नका. आज आहे सहा फेब्रुवारी गुरुवारचा दिवस. आपण आता बघणार आहोत मकर राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. कसा असेल तुमचा मकर राशीचा आजचा दिवस? मित्रांनो, आजचा दिवस शुभ फळांनी भरलेला असेल. कुटुंब आणि समाजाशी संबंधित कामांमध्ये तुमचे विशेष योगदान असणार आहे. तरुणांनी त्यांची कार्यक्षमता ओळखली पाहिजे. काळ तुमच्यासाठी मोठ्या कामगिरीची तयारी करत आहे. धार्मिक कार्यात श्रद्धा असू शकते. जर तुम्ही वाहन किंवा मालमत्तेसाठी कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर नक्कीच पुनर्विचार करा. काही विरोधक तुमच्यासाठी समस्या निर्माण करू शकतात, पण खात्री बाळगा की ते तुमचे काही नुकसान करणार नाही. जर लांब पल्ल्याच्या सहलीचे नियोजन केले असेल तर त्यात काही अडथळे येऊ शकतात. व्यवसायात ऑनलाईन क्रियाकलाप आणि माध्यमांद्वारे नवीन माहिती मिळेल. तुम्ही केलेल्या कठोर परिश्रमाचे चांगले परिणाम तुम्हाला देखील मिळतील. तुमच्या क्षमतेमुळे तुमचे प्रतिस्पर्धीही पराभूत होतील. काम करणाऱ्या व्यावसायिकांनी हे लक्षात ठेवावे की संगणकाशी संबंधित कामात काही चुका होऊ शकतात. वैवाहिक संबंधात गोडवा येईल. अविवाहित व्यक्तींसाठी चांगला विवाह प्रस्ताव येऊ शकतो. मधुमेहांसाठी नियमित तपासणी करा. निष्काळजीपणा हानिकारक ठरू शकतो. पारंपरिक उपचार चांगले राहतील. आज तुम्हाला खूप समाधान वाटेल. तुमच्या मित्रांसोबत कुठेतरी बाहेर जायला आवडेल. तुमचे काम चांगले चालले आहे. तुमचे संबंधही सुधारू शकते. मन प्रसन्न राहील. अपेक्षा पूर्ण होतील. भौतिक गोष्टी मिळतील. तुम्ही स्वतःच्या आत डोकावून पाहाल आणि योग्य निर्णय घेण्याचे धाडस कराल. बदल करणे कठीण असू शकते, परंतु ते तुम्हाला सकारात्मक परिणाम देऊ शकतात. तुम्हाला तुमच्या सध्याच्या पदावर किंवा कामाच्या ठिकाणी असलेल्या योजनेवर असमाधानी वाटू शकते. नवीन नोकरी शोधण्यासाठी किंवा तुमचे क्षेत्र बदलण्यासाठी हा चांगला काळ आहे. सर्जनशील आणि स्वतंत्र क्षेत्रात संधी शोधा. तुमच्या कामात काहीतरी नवीन केल्याने यश मिळेल. भूतकाळातील अयशस्वी प्रयत्न मागे सोडून पुढे जा. नातेसंबंधांमध्ये भावनिक संतुलन आवश्यक आहे. एकतर्फी प्रयत्नांमुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. तुम्ही काही बदलाचा विचार करू शकतात. जर एखादे नाते तुम्हाला आनंद देत नसेल तर स्पष्टपणे संवाद साधा. अविवाहित लोकांनी जुने नातेसंबंध विसरून नवीन सुरुवातीसाठी सज्ज व्हावे. भावनिक ताणातून मुक्तता मिळण्यासाठी ध्यान करा. अनियमित दिनचर्येमुळे पोट आणि पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. मानसिक थकवा टाळण्यासाठी स्वतःला सकारात्मक कार्यात तुम्ही व्यस्त केले पाहिजे. हे होते मकर राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.